तळगड किल्ला. आणि महाद्वाराजवळ आल्याच्या नंतर तुम्ही दर्शन घ्या मारुती रायाचं आणि मग वरती गडावरती जा. जे शिवभक्त आहेत ना, तर त्यांनी ती वर आणले. जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण आलो आहे तलगडावरती. माझ्यासोबत आहे हे बघा प्रणव आणि आहे श्रवण. आणि आता हे बघा, आम्ही आता रोहातून आलो आहे, तर जस्ट ताल्यामध्ये पोचलो आहे. आता आम्ही जातो तलगडावरती. तर डायरेक्ट भेटूया आता आपण पायथ्याशी. तर आता आम्ही तला बाजारपेठेत आहोत आणि तला बाजारपेठेत जे फेमस वडापाव आहे ना, सम्राट वडापाव, तर तिथं आम्ही आता वडापाव घेतोय आणि पाणी घेतोय. तर आता आम्ही पायथ्याला पोचलो आहे. तर हे बघा, हे जे रोड आहे ना, ही थोडीशी चढण आहे आणि आपल्याला इकडे जायचं आहे. म्हणजे हे जे आहे ना वरती किल्ल्याकडे जातो हा रोड. आणि हे बघा, इथे तोफ पण आहे एक, आणि हे तोफ पहिले खाली होती, तर तल्यामधले जे शिवभक्त आहेत ना, तर त्यांनी ती वर आणले. तर आता हे बघा, तुम्हाला नजारा दाखवतो. हे आहे ते पूर्ण दिसतंय ते तला, तला बाजारपेठ. हे बघा, ही दुसरी तोफ आहे. पावसातून जर ट्रॅक करत असाल ना गडावरती, तर सावकाश जावा, कारण की शेवाली पण पकडलेली असते, पाय पटकन सरतो. आता हे काय, हे गड आहे ते काय एवढं काय रिस्क नाही आहे.
तर मित्रांनो हे बघा, हा इथे जे खाली गाव दिसतं ना तलगडच्या पायथ्याशी, हे आहे पुसराटी. तर गाववाल्यांनी पण सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे पावसामध्ये. हे बघा, इथून पण सुद्धा हे माती थोडीशी खाली गेलेली आहे. हा बघा, हा जो रोड आहे ना हा थोडासा अवघड आहे. तरी बघा हा इथून थोडा पॅच रिस्की होता, म्हणून <coughs> हे इथं लावलंय सेफ्टीसाठी, पकडून जाण्यासाठी.
देवा जाऊन जातो.
तर आपण महाद्वाराजवळ पोहोचलोय आणि महाद्वाराजवळ आल्याच्या नंतर तुम्ही दर्शन घ्या मारुती रायाचं आणि मग वरती गडावरती जा. हे बघा, इथं महाद्वार आहे, पाणी पण पडतोय. हे बघा हनुमान महाद्वार, इथून आपल्याला आता वर जायचं आहे. हे बघा
हे बघ इथून, हे बघ, हे बघ इथून.
आतमध्ये विहीर आहे, आतमध्ये जायचं. महाद्वाराजवळ पोहोचल्याच्या नंतर ना तिथेच बाजूला एक आतमध्ये विहीर आहे. तर आता आम्ही आतमध्ये जातोय, बघूया. म्हणजे पूर्ण भरले विहीर, थोडंसं आहे रोड. तर आम्ही जातोय आता आतमध्ये.
चलो.
चला बघूया आता आतमध्ये. थोडंसं रिस्क असतंय. अरे आतमध्ये ते हे आहेत, वाघलं आहेत.
हम्म तेच राहू दे मग.
हा नको, भरपूर सारे वाघलं आहेत आतमध्ये.
तू शॉर्ट शॉर्ट घे, वागलाय जात नाही जात नाही.
हे बघा, तुम्हाला दिसतीलच व्हिडिओमध्ये, बघा जातात. हे बघा, तर आम्ही आतमध्ये आता जात नाही. हे बघा इथे पण तीन तोफा ठेवलेल्या आहेत. आपण आता वरती पोचू गडावरती. हा बघा, जो हा जो दिसतोय ना हा आहे बुरुज, तो मेन बुरुज आहे. हे बघा, हे पण काहीतरी रोड आहे इथून जाण्यासाठी. आणि आतमध्ये मशाल ठेवल्या आणि इथून ना हे काहीतरी आहे, म्हणजे आता महाराजांचं गुपित रोड असू शकतो हे. तर आता माहीत नाही एक्झॅक्टली काय आहे ते, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. हा जो नजारा दिसतोय ना किती छान आहे.
तोच काम तर मजबूत होता भावा.
तर आपण आता गडावरती पोचलोय. कसा झेंडा फडकतोय बघा. आतमध्ये वरती खूप अशी म्हणजे स्पेस आहे भरपूर. तर हे पण आहे, I think हे मंदिर आहे, दिवा वगैरे ठेवला आहे.
जा श्रवण, व्यवस्थित तिथं बांध. आतून घ्या, आतून घ्या. हा, उभा कर ना, उभा कर त्याला. हम्म. पाठीमागून पण दगड लाव. ह्या चंडिका आईचं म्हणजे फोटो लावलेला आहे, म्हणजे कसं पडणार नाही वाऱ्यानं. बघा हे जे आहे ना, इथे हे खिडक्या आहेत या साईडला.
दुश्मनाने कधी हमला केला
आणि
तर बांधाय पाहिजे होतं रे
तो जो तिकडे दिसतोय ना, म्हणजे तो दिसत नाही आता, पण तिकडे आहे घोसालगड. पूर्ण धुक्यामध्ये तो विलीन झालाय, दिसत नाही आहे. आता गड पूर्ण धुक्यामध्ये दिसत नाही आहे काय धुका आल्यामुळे. हे बघा पाण्याच्या टाक्या आहेत इकडे तिकडे पण आहेत, ही एक आहे आणि तिकडे दोन आहेत. तर त्या साईडला टकमक टोक आहे, तर बघूया आपण, जाऊया त्या साईडला. महाशंभूचं मंदिर आहे. किल्ल्यावरती जे टॉयलेट म्हणजे बाथरूम जे बांधलं जातं, तर त्याचं डिझाईन म्हणजे जे महाराजांनी केलं, हे बघा कसं आहे. हे बघा, हे जे आहे ना इथून, हे इथून होल आहे, इथून वॉशरूम झाल्याच्या नंतर डायरेक्टली गडाच्या खालती खालती जाणार. हे बघा हे कसं बांधलंय. हे आहे टकमक टोक. पूर्ण धुक्यामध्ये हे वेढलंय, काही दिसत नाहीये, पूर्ण धुका धुका आहे साईडनी, काही दिसत नाहीये. सो नमस्कार मित्रांनो, तर मी आता आहे तलगडावरती आणि तलगडाच्या टकमक टोकाच्या इथे मी बसलोय. तर तलगडाचा आपण इथेच पाहिलं ना की तलगडाच्या पायथ्यावरून वर वर येताना आपल्याला एक हनुमंताची कोरीव मूर्ती दिसते. तर तो एक महाद्वार आहे. तो महाद्वाराच्या नंतर तुम्ही आलात की आपला हा जो तळगड आहे ना, दक्षिणोत्तर पूर्ण पसरलेला आहे. तर ह्या तलगडावरती आल्याच्यानंतर तुम्हाला कुड्याची लेणी, घोसालगड असं तुम्हाला इथून तुम्हाला जो नजारा दिसतो. त्यानंतर इथली जी तलगडावरची जी बुरुजं आहेत ना, ती बुरुजंसुद्धा अजून शाप म्हणजे काही काही बुरुजं ढासळलेत, पण काही बुरुजं चांगल्या स्थितीत तुम्हाला दिसतील. आणि त्यानंतर मग हा जो किल्ला जो आहे ना, तो महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली जिंकला होता. त्यानंतर अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी हा सिद्दीने तळगड पूर्ण काबीज केला होता. त्यानंतर अफजल खानाचा असा वध झाला, ओके, त्यानंतर मग त्या सिद्दीने वेढा पूर्ण हटवला आणि मग तो पुरंदराच्या जे पण बारा किल्ले महाराजांनी आपले जे जिंकले, तर त्या बारा किल्ल्यांपैकी हा एक तळगड किल्ला.
आणि ह्या तलगड म्हणजे ही महाराजांची बाजारपेठसुद्धा आहे. तर तुम्ही तलगडाला नक्की एक दिवस भेट द्या. वरती खूप छान बघण्यासारखं आहे महाराजांचे म्हणजे. आणि बारामाही तुम्हाला इथे पाण्याच्या टाक्यासुद्धा दिस दिसतात पिण्याच्या. तर तुम्ही इथे जरूर तलगडला भेट द्या. तला तालुक्यामध्ये हा गड येतो, तर तुम्ही नक्की तलगडला भेट द्या. तर आता लास्टला खाली उतरता उतरता एक दुसरा एक आहे एक बुरुज, त्या बुरुजावरती राहिले जायचं, तर तिथे आता जातोय. तर आता तिथे बघा, तिथे दाखव, तिथे त्या खडकामध्ये विहीर आहे आतमध्ये, तर तिथे जाऊया आपण. ये. तर हे बघा, तर हे बघा इथे वरती चढण्यासाठी दाखव ये इकडे पुढे. हे बघा, तर इथे वरती जाण्यासाठी हे कसे बनवलेत म्हणजे पायऱ्या पायऱ्या नॉर्मली. हे बघ, पकड धर, दाखव खालून दाखव आधी. हे बघ इथे पकडायला आहे असं. येताना लापडा आहे परत, हे चप्पल काढायला लागणार आहे.
एक काम कर ना डेव्हिड.
आहे काय
अरे मासे पण सोडलेत हो.
सोडलेत? जाम आहेत.
हे बघा टाकी आहे, गार पाणी लागते. हा ते गार लागते पाणी. हे बघा याला चढता येईना.
हा ना, पाय पाकतायत.
मी छोटा आहे.
हो हे बघा हे उंच आहे, जमलं तर आता उतरता नाही, जमणार नाही.
बघ उतरायचं सरळ.
बघा त्याच्यामध्ये मासे पण सोडले, ते मासे गेले आतमध्ये आणि खोल वाटतोय. तर हे बघा कसं उतरायचं आहे,
नाही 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 तिकडे आहे, तिथे बाजूला आहे.
कुठं इकडे ठेवायला.
हा माणूस एवढा पाकू शकतो.
हे बघा पूर्ण पाय बघा किती फाकले. तर एवढं तुम्हाला पाय फाकवायचं आहे तरच वरती चढायला जमेल, नाही तर नाही जमणार. आणि आता कुठं आहे रे?
आता नाही, डायरेक्ट उडी मारायचं आहे.
डायरेक्ट उडी मारायची आहे.
नाही जमेल. हे बघा इथं झाड पण आहे.
खाली दगड
तर हे हे दे की इथं सपोर्ट.
त्या हाती.
थांब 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 थांब, आईला रे. हा हे बघ, अरे लय बघ इथं पाकवला बघ. तर आजचा विलॉग इथं संपला. आणि तलगडला नक्की तुम्ही पण भेट द्या, खूप छान बघण्यासारखं आहे, महाराजांचा इतिहास तुम्हाला समजेल. तर पुन्हा भेटू दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये.